जय हिंद मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय. आपल्यासमोर आज एक साहेब आलेले आहेत, ऐरोलीवरून आले सकाळी सकाळी. जाणून घेऊया काय त्रास होता आणि उपचाराच्या आधी त्यांना काय त्रास होता आणि उपचारानंतर त्यांना काय फरक वाटतो. साहेब नमस्कार, आपलं शुभ नाव?
साहेब नमस्कार. रमेश पोखरकर.
ओके, पोखरकर साहेब, तुम्हाला काय त्रास होता, किती वर्षांपासून होता किंवा दिवसांपासून होता, आता कसं वाटतं काय सांगा?
मला बॅक पेनचा 4 वर्षापासून त्रास होता सर.
ओके,
आणि इथे आलो काशाच्या भांड्यावर तुम्ही जरा हे केलं, हीट काढली आणि नंतर हे ज्यावेळी हे असं करून तुम्ही माझं हे एकदम तोडलं नाही, आता ॲक्युपेंचर केलं तर मला खूप बरं वाटलं.
कास्य थाळी, हां, पूर्ण
म्हणजे अर्ध्या तासात असं वाटतं की मला एक दोन निम्म्याहून जास्त 80% तरी मला बरं वाटतं.
80% फरक. मग तुम्हाला पहिला हा त्रास किती 4 वर्षापासून तुम्ही सांगितलं, 4 वर्ष त्रास आहे.
जवळजवळ 4 वर्षापासून. आणि थंडी तर खूप होतो आणि माझे कंटिन्यू ड्रायव्हिंग करत असल्यामुळं उजव्या हातावर खूप प्रेशर यायचा, लोड यायचा.
ओके,
परंतु तुम्ही आता हे काय केलं ह्या 20 ते 30 मिनिटात असं वाटलं काहीतरी जादू केली.
<laughs> जादू केली असं वाटतं.
हां सर.
म्हणजे जवळजवळ 80% तुम्हाला बरं वाटतंय. तुम्हाला इथला पत्ता कोणी दिला?
मला माझे मित्र आहेत महेश भाई, त्यांनी इथला पत्ता दिला.
हां, ओके. त्यांना पण काही त्रास होता का?
बोले जा, माझं पण बॅक पेनचं त्यांनी बरं केलं आहे.
हां
आणि माझ्या त्यांच्या सिस्टरचं, बहिणीचं दुबईला बिचारी 1.5 वर्ष आलं, तुमच्यासारखाच बोले असं मानेचा आणि पाठीचा त्रास होता, ती आता एकदम चांगली झाली.
हां,
त्याचं ऐकून मी राहिलं नाही.
ओके ओके.
काल त्यांनी मला पत्ता दिला आणि सकाळी झालो.
सकाळी तिकडे आले, ऐरोलीवरून तुम्ही इकडे आज प्रवास केला, क्या बात आहे. तर ओव्हरऑल तुम्हाला असं वाटतं एवढं लांबून तुम्ही आल्यात तर तुमची फेरी फेरी वर्थ आहे.
ऐरोली येऊन प्रवास केला. नाही, वर्थ आहे, वर्थ आहे, वर्थ.
ओके, तर लोकांसाठी तुमचं काय म्हणणं आहे, म्हणजे जे ज्यांना ज्यांना असं कोणत्याही प्रकारचं दुखणं वगैरे त्यांच्यासाठी
Yes yes. मला असं वाटतं की लोकांनी पण कुठेही डॉक्टरांकडे एवढी जास्त पैसे, वेळ आणि वाया न घालवता, लाईन न लावता इथे यावे, कधीतरी वेळ काढून एकदा तरी यावे, भेट द्यावी आणि बघून जावे की सरांचा आशीर्वाद घ्यावा आणि थोडंसं काम करावं.
एकदा तरी ट्राय करायला. अरे वा, नाही आशीर्वाद काय नाही सर, डेफिनेटली तुमच्यासारख्या लोकांचा विश्वासच आहे ज्याच्यामुळे आज एवढे लोक बरे होत आहेत.
सर विश्वास, विश्वास. नाही नाही, खूप बरं वाटलं
एनिवेज, तुम्ही आता जर सांगितलं 70-80% 90% आराम आहे, 10-20% राहिलेत एक
sir. Thank you, thank you. 90% बोललं, 100% बोललं तरी चालेल, पण मी आता उद्या सांगेल की किती टक्के, पण आज तर 80% वाटतं मला.
ओके, येस येस येस. आता जे काय ग्रेट, पण तरी पण जर तुम्हाला समजा वाटलं की एखाद 2% बाकी आहे किंवा 10% बाकी आहे, एखाद सिटिंग आपण आठवड्याभरानंतर घेऊया, पूर्ण क्लिअर करूया.
येस, तर मी पुन्हा येईल. येस येस येस, पुन्हा येईल, पुन्हा येईल.
Thank you very much sir, काळजी घ्या, नमस्कार.
Thank you sir, नमस्कार.